परभणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या वतीने दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता परभणी जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात कॅन्डल मार्च काढून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी व डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी कॅन्डल मार्च काढून निषेध केलाय. यावेळी डॉक्टर प्रतीक्षा काने व MBBS विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सिमरन सिंह है. हम MBBS first year students हैं, जो हम इधर इकट्ठे हुए हैं इस संदर्भ में कि कोलकाता में जिस तरीके से इतना दर्दनाक हादसा हुआ है, आज हम उसी लिए इकट्ठे हुए हैं, उनको अपना सपोर्ट दिखाने के लिए और कुछ सुरक्षा की मांग करने के लिए.
जो इन्सिडन्स घडलेला आहे, त्याला आपण शांत प्रकारे कॅन्डल मार्च करून त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. मौमिता देबनाथ म्हणून ते डॉक्टर होते, त्यांचं रेप आणि मर्डर झालेला आहे. तर त्या ह्याच्या निषेधार्थ आपण ही कॅन्डल मार्च रॅली घेतलेली आहे आणि अशा प्रकारचे इन्सिडन्स हे आपल्या डॉक्टरसोबत घडू नये, कारण डॉक्टर जे आहे ते लोकांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या निरोगी राहण्यासाठी झटतात आणि असे इन्सिडन्स त्याच्यासोबत व्हायला नाही पाहिजे. आणि त्यासाठी आपण हॉस्पिटलची सिक्युरिटी होईल तेवढी जास्तीत जास्त चांगली करण्याचा प्रयत्न करतो आणि याच्यापुढे अशी घटना घडणार नाही डॉक्टरांसोबत, ते आपण चांगल्या प्रकारे करू. आपल्या परभणी येथे पण आपण आता सध्या सिक्युरिटी ही चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. सध्या आपल्याकडं MSFचे पण जवान आलेले आहेत आणि इथं पण अशा प्रकारचं काही घटना घडू नये, आपण त्यासाठी CCTV, त्याच्यानंतर MSFचे जवान अशी सिक्युरिटी पूर्ण चांगल्या प्रकारे केली.